जय भीम दोस्तों। मित्रों, मैं अपने वीडियोज में जिन किताबों से जानकारी लेता हूं उन किताबों की लिंक मैं यहाँ पर दे रहा हूं। यहाँ पर क्लिक करके आप सीधे मिंत्रा और फ्लिपकार्ट में जाएंगे और वहां से डिस्काउंट में आप इन किताबों को खरीद सकते हैं। तो देर किस बात की है, तुरंत क्लिक करें और परचेस करें।
महाराजांबरोबरच संभाजीराजांचे जातीविच्छेदनाचे काम लहानपणापासूनच चालू होते. छत्रपती संभाजीराजे तर लहानपणापासूनच गरिबांच्या झोपडीत जात. महारघरातील तर त्यांचे जाणे येणे जास्त होते. त्यांच्या जीवनातील एक घटना अशी की संभाजीराजे रायगडजवळ सणसुदी येथे शिकारीसाठी गेले असता वाघाच्या हालचाली टिपताना वाघाने पाठीमागून संभाजीराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असता एका तरुणाने अत्यंत चपळाईने वाघाला उभा कापला. त्याचे ते शौर्य पाहून छत्रपती संभाजीराजांनी त्याला आपला अगदी खास केला. तो तरुण म्हणजेच रायप्पा महार होय. तेव्हापासूनच दोघांची घनिष्ठ मैत्री जमलेली. संभाजीराजे कुठेही असो, रायप्पा महार सोबत असणारच. अगदी मरणाच्या दारात नेतेवेळी सुद्धा आपला राजा बंदी आहे म्हणून जीवाची पर्वा न करता मोगलांच्या सैन्यात घुसून संभाजीराजांना कैद केलेल्या गनिमी काव्यातील पंधरा ते वीस मुघल सैनिकांचे तुकडे पाडले. राजांच्या अंगावर असलेले साखळदंड सोडण्याचा प्रयत्न केला, पण अफाट सैन्यापुढे एकटा वीर कमी पडला आणि इतक्या सैन्याशी दोन हात करता करता आपले तुकडे करून घेतले आणि त्याच्या रक्ताचा स्पर्श संभाजीराजांच्या पायाला झाला आणि आपल्या बालमित्राचे ते होणारे तुकडे पाहून छत्रपती संभाजीराजे खवळले. परंतु बंदिवान वाघावणी अवस्था होती त्यावेळी. हाती अमशेर असती तर नक्कीच मुघल सैन्याची खांडोळी झाली असती. का हा महार समाज इतका मरणालाही घाबरत नव्हता? कोणासाठी? छत्रपती संभाजी आणि छत्रपती शिवरायांसाठी. काय कारण होते? कारण संभाजी महाराजांनी आणि शिवरायांनी जाती तोडण्याचे काम केले, तसेच शिवस्वराज्य उभे करण्याचे काम केले. या दोन राजांनी बहुजनांना आपलेसे केले, म्हणून आपल्या राजासाठी प्राणसुद्धा द्यायला भीत नव्हती ही अठरा पगड जातीची माणसे. तुम्हाला माहीत नसेल पण संभाजी राजांचा महार समाजावर अतोनात विश्वास होता. ही शूरवीर जात खंबीरपणे संभाजी राजांसोबत उभी होती. जातीयता, अस्पृश्यता मुळासकट फेकण्याचे काम केले ते संभाजी राजांनी. ते लहानपणापासूनच महार समाजाच्या वस्तीत जात. त्यांच्या लग्न समारंभात नेहमी सहभागी असत. जणू काही आपल्याच घरातील कार्यक्रम आहे. त्यांच्या या जाण्या येण्याच्या तक्रारी शिवरायांकडे कारकून तसेच मंत्री करत. सतत सततच्या या तक्रारींमुळे शिवरायांनी संभाजी महाराजांना विचारले आणि पुढे ते कार्य असंच चालू राहावे, त्याचा वेग वाढवावा असे सांगितले. तुम्ही योग्य मार्गाने जात आहात म्हणून त्यांना सांगितले.